लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं कोरोनाचा नवा व्हेरियंट जे एन वन बाबत राज्यांना सावध राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. कर्नाटक राज्यानं साठ वर्षावरील आणि आजारी लोकांसाठी मास्क पुन्हा एकदा अनिवार्य केलेला आहे. तर देशात गेल्या चोवीस तासात कोरोनाचे दोनशे साठ नवीन रुग्ण आढळून आलेले आहे. कोरोनाचे सक्रिय रुग्ण आता वाढून एक हजार आठशे अठ्ठावीस इतके झालेले आहे. दरम्यान जागतिक आरोग्य संघटनेनं म्हणजेच डब्ल्यू एच ओनं सूचना देत सर्व देशांना कोरोना प्रोटोकॉलचे पालन करण्याचा सल्ला दिलेला आहे. दरम्यान केरळमध्ये कोरोनाचा नवा व्हेरियंट जे एन वनचा रुग्ण आढळून आलेला आहे. मात्र तज्ज्ञांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार घाबरण्याची गरज नाहीये, कारण कोविड नाईन्टीनचा हा नवा विषाणू जे एन वन कोरोना लसीचा दुसरा नैसर्गिक बूस्टर डोस ठरेल. गेल्या वर्षी देखील याच काळात ओमायक्रॉन हा नवीन विषाणू आलेला होता. इतर देशात ओमायक्रॉनमुळे काही मृत्यू झाले, पण भारतात याची गंभीर लक्षणं समोर आलेली नव्हती. तर ओमायक्रॉन विषाणूमुळे लोकांमध्ये आणखीन जास्त रोग प्रतिकारक शक्ती निर्माण झालेली होती. तसेच हा नवीन विषाणू जे एन वनमुळे देखील आपोआप शरीराची रोग प्रतिकारक शक्ती वाढणार असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.